चला, आजपासून आपण नवीन कथा सुरू करणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण ह्याचे खूप भाग आता येणार आहेत. तर आजची कथा सुरू होते पुण्यातल्या एका मोठ्या कॉलेजपासून. गेट उघडतं आणि हजारो विद्यार्थी आत धावत येताना दिसतात. त्या सगळ्यामध्ये एक मुलगी शांतपणे चालत येते. तिचं नाव आहे सुहानी. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं शांत हास्य, पण त्या हास्यामागे दडलेले संघर्ष फक्त तिलाच ठाऊक असतात. गरीब घर, रोजचा तो संघर्ष आणि या सगळ्यातून वाट काढत ती कॉलेजपर्यंत पोहोचते. तिच्याकडे महागडे कपडे नाही आहेत किंवा ब्रँडेड बॅगही नाही आहे, पण तिच्याकडे आहे एक प्रामाणिक मेहनत आणि कुटुंबाची परिस्थिती बदलण्याचं मोठं स्वप्न. सुहानी कॉलेजच्या गेटमधून आत पाऊल टाकते. तेवढ्यात मागून एक कोणीतरी गाडीचा ब्रेक दाबतो. तिच्या हातातली सगळी पुस्तकं खाली पडतात. ती घाबरून बाजूला हटते आणि गाडीतून उतरतो तो असतो आर्यन, म्हणजेच कॉलेजचा स्टार. श्रीमंत घरातला, महागडी गाडी, मोठा ग्रुप. त्याचं आयुष्य एकदम परफेक्ट होतं. पण एक कमतरता मात्र होती, म्हणजे तो अति अहंकार. आणि सुहानीवर तर त्याचं खूप लक्ष असायचं. तो हसत म्हणतो, अगं बघून चाल ना, हा काही तुझ्या गावातला कच्चा रस्ता नाही आहे, कॉलेजची मेन एंट्री आहे. त्याचे मित्र हे ऐकून सगळे हसायला लागतात. सुहानी काहीच बोलत नाही, फक्त खाली पडलेली पुस्तकं गोळा करू लागते. पण तो पुन्हा टोमणे मारतो, इतकी गरीब आहेस पण ॲटिट्यूड बघ, आमच्या कारच्या पुढ्यात येतेस. त्याच्या एका लाथेत तिचं एक पुस्तक लांब जाऊन पडतं. आता सुहानीला भरून येतं. ती अश्रू गिळून शांतपणे पुढे निघून जाते, रोजचीच सवय असल्यासारखं. क्लासमध्ये सुहानी कोपऱ्यात बसलेली असते. तिच्या पेनची शाई संपलेली. ती दुसऱ्या मैत्रिणीकडून पेन उधार घेते. हेच त्याला पुन्हा चिडवण्याचं कारण भेटतं आणि आर्यन मोठ्याने म्हणतो, अगं दररोज कोणाचं ना कोणाचं पेन घेणं बंद कर. इतकी अडचण असेल तर कॉलेज सोड ना, घरी बस आणि आरामात आयुष्य जग. क्लासमधले काही जण हे ऐकून हसू लागतात, तर काही गप्प बसतात. पण कोणीसुद्धा तिच्या बाजूने बोलत नाही. तिचं मन खूप तुटून जातं. मग चेहऱ्यावर एकही भाव नाही, मग फक्त शांत, कारण तिला माहीत होतं गरीब माणसाकडे आवाज असला तरी त्याला वजन नसतं. ब्रेकमध्ये ती एकटीच बेंचवर बसलेली होती. आर्यन तिथून जाताना पुन्हा म्हणतो, हा बेंच रिझर्व्ड आहे, तुझ्यासारख्या लोकांनी इथं बसायचं नाही. पहिल्यांदाच सुहानी त्याच्याकडे सरळ बघते आणि शांतपणे विचारते, का, मी काही चुकले का? त्या क्षणी 2 सेकंद तो गप्प होतो. तिच्या डोळ्यातील निर्धार त्याला थोडा थांबवतो, पण लगेच तो हसत म्हणतो, तुझी चूक? अगं तू गरीब आहेस ना, तीच पुरेशी चूक आहे. हे शब्द तिच्या आत्म्याला चिरून जातात. तिच्या पायाखालची जमीन सरकते. पण त्या क्षणी ती मनात ठरवते, मी माझं स्वप्न नाही सोडणार. एक दिवस माझी ओळख मी स्वतः निर्माण करेन आणि हा मुलगा जो आज मला कमी लेखतोय ना, तोच एक दिवस माझा आदर करेल. आणि असं करून तो दिवस संपतो. कॉलेजच्या गेटजवळ सुहानी घरी जायला म्हणून उभी असते. थोडी थकलेली, थोडी आतून तुटलेली, पण मनात आशेचा एक किरण होता. अचानक तिचा पाय अडखळतो आणि ती पडायला लागते. आर्यन हे दुरून बघतो, पण मदत करायला म्हणून एक पाऊलही पुढे टाकत नाही. फक्त तो तिच्याकडे नजर ठेवतो आणि नंतर तो तिकडून कार चालवत निघून जातो. कार पुढे गेली तरी त्याच्या मनात काहीतरी चाललं होतं. पहिल्यांदाच त्याला जाणवलं की मी जरा जास्तच बोललो का?
त्या मुलीच्या डोळ्यातलं ते दुःख मला इतकं का जाणवलं? तो थोडा गोंधळून जातो. तो असा गोंधळ त्याने कधीच अनुभवला नव्हता. त्या दिवशी दोघांच्याही आयुष्यात काहीच बदललं नव्हतं, पण काहीतरी हललं होतं. कुठेतरी एक छोटासा धागा जोडला गेला होता, दुःखातून, अपमानातून आणि शांत नजरेतूनही. तर पार्ट 2 बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे उद्या आपण पार्ट 2 अपलोड करू शकतो.